तुमच्या अंगावर येते. Welcome back to my channel. इकडं आत्या आल्या होत्या बाहेर, म्हणून मी पण आले. <laughs> थोडंसं धनं होतं ना, धनं पकडायचं होतं, उपनायचं होतं जरा. तर म्हटलं आत्तींना वारं सुटले करूया. झाडावर काय आंबे खाल्लेले दिसत पक्षांनी. येतं यायला देऊ हात. <laughs> जांभळं बघा की सर्वांना झाले.
जांभळं बघ की, जाऊ जांभळं.
तिकडची पलीकडची लय भारी आहेत जांभळं, पण ही पण टेस्टला लय भारी आहेत.
झाडाला जाऊ.
अय्यो पडले त्याच्यामुळे एका साईडनं पूर्ण हे झाले. थांबा दुसरी बघू आपण. चांगली ती, गोड लागते चांगली आहे ती का? हा घेतली आत्तीने काढली झाडाची. कोकळ्या तिकडे ओरडायला लागल्या.
देऊ.
चला बस, जेवण फुलं झालं त्याच्यामुळं.
म्हणून मी केक नाही म्हणलं का.
4 वाजलेत तर बाग इकडं पाठीमागनं सगळं आभाळ यायला लागले. असं वाटतंय धड पाऊस पण येत नाही आणि धड ऊन पण पडत नाही, असं वातावरण झालं. यांची गाडी आली वाटतं. बाहेर गेले होते मामा आणि हे दोघेजण, तर आलेत आत्ता परत. त्याच्यानंतर लगेच मळ्यात जाऊन आले आणि इथं गप्पा मारत उभा आहेत. आणि इकडं दीपकदाजी आरव वाजता आणि आयुष इकडं ह्यांचं क्रिकेट चालू आहे बघा. ड्रेस घालून कपड्यावर आंबा खायला चालू आहे. <laughs> आंबा.
मग काय करताय व?
म्हणून तर स्पष्ट लागत असं होतं.
वार मग वारण पडतंय.
तुम्ही आपले पहिले सगळे vlog बघितले होते. कोथिंबीर मेथी लावलेली होती, ते आपण घरी खाण्यासाठी म्हणून कोथिंबीर लावली होती, पण परत थोडी जरा जास्त एक्स्ट्राच झाली आणि धने आले होते. तर म्हटलं चला राहू देऊया, धने येतील म्हटलं, परत तिखट बनवायचं होतं येसूर, तर म्हटलं त्याला घालाय पुरते तर निघतीलच निघतील, घरचे धने होतील म्हणून तसंच ठेवलं होतं. आणि महिना दीड महिना झालं हे धने असे उपसून आणून ठेवले होते, पण त्याला ते स्वच्छ करणं काही झालंच नव्हतं. आत्तींनी बडवून ठेवलं होतं, पण म्हटलं आता सगळी कामं आपली झाल्यानंतर परत निवांत आपण उपनूया म्हटलं. आणि हे वारं असं होतं की मिनटात येत होतं आणि मिनटात जात होतं आणि परत परत तर सगळं आत्तींच्या अंगावरती चाललं. आणि आत्ती जिथं उभारलं होतं तिथं खूप ऊन येत होतं, म्हणून आत्तींना म्हटलं तुम्ही इकडे सावलीला बसा म्हटलं, मी माझं मी सगळं उपनून घेते. आणि रोहिणीच्या थोडंसं पोटात दुखत होतं, त्याच्यामुळे ती झोपली होती, म्हणून तोपर्यंत आम्ही दोघे आलो होतो. पण मला वाटतं ती येईलच थोड्या वेळात, कारण काय असेल तर आम्ही तिघीजण करतो ना, एकट्यालाही नाही यायचं. दुखायला जर वगैरे काय लागलं तर एकट्याला आपल्याला दम निघत नाही ना, सगळेजण असेल तर बरं वाटतं. तर हे बघा, हे तर कचरा आपला स्वच्छ करायचा हा सगळा, म्हणजे ह्याच्यामध्ये काड्या आहेत, फुलफाटा आहेत सगळं, थोडीशी माती वगैरे पण आहे. आता ते उपसल्यानंतर त्याच्यामध्ये जे ढेकळं बसली होती ना तर ती पण आहेत. तर आता हे सगळं स्वच्छ करून घेतो आणि मग तुम्हाला मी दाखवते किती झालेत आपले धने ते. आणि इकडं परत दीपकदाजी येऊन बसले होते, त्यांचं चालू होतं मोसंबीचे जे रोप आहेत त्याच्यामधलं गवत वगैरे काढायचं.
ते बी चांगले पोटाच्या वर होते.
मला वाटलं कोणाचं येतंय म्हणून म्हणलं पिल्लूला.
ओपन बाई.
ओपन तर इकडून
येते येते येते, पुढे जाते ते.
तुमच्या अंगावर येते. काढा काढा राहू दे. मी म्हणते ह्यात टाकायला लागले. मसाला करायला पत्ता झाला आपल्याला.
मसाला करायला
किती राहिला मसाला?
आणि करायला लागतो
किती राहिला म्हणतो तुझ्याला?
महिनाभर लागतो.
ते ह्याच्यात आहे अजून बरं.
मला वाटलं 15-3 आठवडा.
असंच करून
थोडं.
आणि इथं आता धने सगळे पाकडून झाले होते, मी काड्या काढत होते त्याच्यामध्ये. तोपर्यंत आत्तींनी इकडं जे पाकडून खाली राहिलेलं जे भुसकाट होतं तर ते गोळा करायला सुरुवात केली. म्हटलं आंब्याच्या झाडांच्या बुडात टाकून सोडू, तेवढंच खत होईल त्यांना म्हणून. तर पाकडून जे खाली राहतं त्याला आमच्याकडे भुसकाट म्हणतात, त्याला तुम्ही कचरासुद्धा म्हणू शकताय किंवा तुमच्या भागात त्याला काय म्हणतात तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा इकडं आत्तींनी आता टाकायला सुरुवात केलेली आहे.
हा.
दाजींना व्हिडिओ घेतला तर व्हिडिओ लय चालतं.
<laughs>
नाही खरंच की.
असं प्रत्येकानं म्हणायचं. वैभव भैया म्हणणार मी व्हिडिओत आलो, व्हिडिओत लय व्हायरल होते. त्यांनी म्हणणार मी आलो लय व्हायरल होते. <laughs>
म्हणतात की आपल्याला नव्हतं का मी ज्या व्हिडिओत असतो ते व्हिडिओ लय व्हायरल.
म्हणतात की हा, मलाही म्हणत त्या दिवशी.
आम्ही कसं व्हिडिओला ऑल टाइम तयार असतो, तुम्ही नसताय. सकाळचं लसूण किती होता ग?
ते टाकलं, बारीक केलं की खोबऱ्यासोबत.
थोडा घेऊन मोकळा घेऊन जातो.
हां, करते मी त्याला. घेतला आत्ताच.
आणि हे बघा, मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्याला इसूर करायला पुरतील एवढे आपले धने झालेले आहेत घरचे. तर तेवढंच आता काही नाही, खाण्यासाठी केलेली आपली कोथिंबीर बघा, त्याच्यातून एवढे धने निघालेत आता. टाक. संध्याकाळच्या भाजीसाठी लसूण सोलायची तयारी चालू आहे. आम्ही असंच एकत्र सगळं लसूण सोलतो, असं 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 गसकटायचं, फर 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 फुकायचं, <laughs> पाहिजे तेवढा लसूण तयार. संध्याकाळच्या स्वयंपाकाचा आता टाईम होत आलेला आहे, आता 6 वाजलेले आहेत. तर चला मग काय, आता लसूण पण सोलून होत आलेलं आहे, आता जाऊन स्वयंपाकाला लागायचं. ती छान मारत होती की मी झाडाच्या आडनं बघत होती की आस्ता मस्त बॉलिंग ती बॅटिंग करत होती. मी तुझी नाही बघितली, आस्ताचीच बघितली तेवढी. पप्पा टाकत होते बॉल, बरोबर मारत होती की.
तिकडे बॉल गेला बघितला.
नाही रे, मी कामात होती त्यामुळे बघितला नाही.
तिकडे बॉल मारला.
झालं हो, कशासाठी रुसली ती, कशासाठी रुसली?
त्याला अजून बॅटिंग करायची.
होय मग करा घ्या अजून, खेळा खेळ दादा न तू.
अहो ते लाईट बदलायची हो. तो का तो.
लाईट नीट करायची आम्हाला.
आपण 1-2 बॉल टाका की खुश होते.
होय, म्हातारा झाला आम्ही बॉल टाकून.
<laughs> होय का हो कोंबडी म्हणताय तिला? बॅटिंगचं नाही, तिला कोंबडी म्हणलं म्हणून वाईट वाटलं. असं म्हणायचं नाही हो. हां चला तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.